कसं झालं आरो पिझ्झा खाऊन बघ बरं. हम्म छान झालाय. हॅलो, हाय, नमस्कार, कशा आहात सर्वजण? तर माझं नाव आहे शुभांगी आणि तुमचं माझ्या प्रीती शुभांगी ब्लॉग चॅनलवर स्वागत आहे. तर आता टाइम झालेला आहे साडेबारा आणि आरो पण आलेला आहे शाळेतून. तर आरोला आज
मला पिझ्झा खायचा, पिझ्झा.
तर आरोला आज पिझ्झा खायचा आहे. तर चला आज मी घरच्या घरी कसं बनवते पिझ्झा तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. मी सर्व काही घेऊन आलेली आहे. आता बघा कसं बनवते मी आणि ते पण तव्यावर बनवणार आहे. तर पहिला मी सकाळी बनवून बघितलेला, पण सकाळी तो जळून गेला. तो कशामुळे झाला ते पण तुम्हाला मी सांगते. आणि आता चला ब्लॉगवर पहिला हा बघू सक्सेसफुल होतो का नाही, त्यानंतर तुम्हाला सांगते हा कशामुळे झालेला. तर ब्लॉगवर कंटिन्यू बनून राहा.
तर सर्वात पहिला मी फ्रीजमध्ये आणून ठेवलं होतं आपलं पिझ्झाचं बेस, ब्रेड पण म्हणतात त्याला, बेस पण म्हणतात, बेसच म्हणतात जास्त करून. तर तो थोडा मोठ्या साईजचा होता आणि स्मॉल साईजचा पण भेटत असतो, पण मला स्मॉल साईजचा भेटला नाही आणि मोठ्या साईजचा भेटला त्यामुळे. तर आता आपण सर्वात पहिला त्याच्यावर सर्व सॉस लावून घेणार आहे. तर त्यात मी मेयोनीज, शेजवान चटणी, सॉस आणि परत पिझ्झा सॉस ते सर्व मिक्स करणार आहे आणि एकटीच लावून घेणार आहे. आणि आरोला बघू शकता तुम्ही किती घाई झालेली, बनवूस तर त्याला टाईम नव्हता. तर आता मी सर्व व्यवस्थित असा प पसरवून घेत आहे. तर चला तुम्हाला मी सांगते पिझ्झाला माझा किती खर्च आला. तर हे बेसचं भेटलेलं आहे मला पंचेचाळीस रुपयाला, त्याबरोबर चीजचं असतं ते पॅकेट, ते मला भेटलं एकशे पंचवीस रुपयाला आणि बाकी हे सर्व जे सॉस आहेत ते वीस वीस रुपयाला भेटतात. तर टोटल मला दोनशे म्हणजे अडीचशेच्या आतच खर्च झालेला आहे. तर आपल्याला बाहेर मोठ्या साईजचा पिझ्झा म्हणजे हा जो बनवते तेवढाच सा साईजचा पिझ्झा घ्यायचा असला तरी अडीचशेच्या वरीच जातो, तीनशे रुपये. म्हणजे आपल्याला कोणता घ्यायचा त्याच्यावर डिपेंड असतं मेन म्हणजे. तर चीज पिझ्झा तर स्टार्टिंगला सुरुवात होतो एकशे ऐंशी एकशे नव्वद रुपये असं, आणि ते पण स्मॉल साईज असतं बघा पिझ्झा. तर आता घरात केलं ना आपला वेगळाच आनंद असतो आणि तो पण मी आता तव्यावर बनवत आहे. तर तव्यावर पहिला आपल्याला डिश ठेवून घ्यायची आहे आणि त्यानंतर ना पिझ्झा बेक करायचा, नाही तो काय होतो खालचा बेस हा करपून जातो पूर्णपणे. तर मी ट्राय केलं होतं, त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे.
तर बघू शकता मी इथं सेट करायला ठेवून दिलेलं आहे आता पिझ्झाला आणि त्याचबरोबर एवढे साऱ्या वस्तू लागतात. हे चीज मी हे घेऊन आलेले छोटे छोटे स्क्यूब, कारण की छान लागतात. आणि ते दुसरं पण असतं चीज छोटंवालं, त्या ते मला जास्त आवडत नाही आणि म्हणजे पिझ्झामध्ये छान वाटत नाही ते, त्यामुळे. तर हे बेस तीन बेस भेटले होते मला फोर्टी फाय रुपयाला आणि बाकी हे चीज पण भेटलेलं मला एकशे पंचवीस रुपयाला. पण मग घरात करून खाल्लेलं परवडतं मला तर असं वाटतं. पण फक्त एवढंच आहे की <laughs> बाहेरसारखा टेस्ट घरात येत नाही, पण मग पिझ्झा ते पिझ्झाच, म्हणून आता घरातच करते. आणि बाहेर किती पण खावं मन पण भरत नाही त्यामुळे.
तर आपल्याला जास्तीत जास्त दहा ते पंधरा मिनटं ठेवायचं, ते पण मीडियम गॅसवर ठेवा. तर मी मगाशी काय केलेलं म्हणजे जेव्हा आणलं होतं सकाळच्या वेळेस भूक पण लागलेली मला आणि आज नेमकं काय झालं गॅस पण संपलेला. तर मग मी आल्या आल्या करायला प्रयत्न केला. तर पहिला कढाईमध्ये करणार होती बेक, पण मग काय ते खूप मोठे बेस आहे ना, त्यामुळे ते बसले नसते. मग मी तव्यावर ठेवलं, तर डायरेक्ट मी तव्यावर म्हणजे थोडंसं तेल लावून त्याच्यावर ठेवून दिलं होतं. तर तव्यावर ठेवल्यामुळं काय झालं, ते खालनं खूप जळालं आणि वरी शिजलेलं पण खालचं पूर्ण जळलं, मग ते वरचं नरम नरम खाऊशी वाटत नाही ना, तर तसं थोडंसं ते ते वेस्ट झालं. आणि पण मग बघू आता मी ह्याच्या खाली प्लेट ठेवलेली आहे, तर बघू कसा होतो कसा नाही. तर तुम्ही ब्लॉगवर कंटिन्यू होऊन राहा. तर चला पाच ते दहा मिनटं होत आलेले, तर बघूया चेक करू कसं झालंय कसं नाही.
तर कढाई खूपच गरम होती, त्यामुळे कपड्याच्या सहाय्याने हळूवार काढा आणि ते पण जपून काढा. तर बघू शकता मी तव्यावरनं खाली उतरून घेतलेला आहे पिझ्झा आणि खालून सुद्धा एकदम मस्त झालेला, जळाला नाही, खूपच मस्त झालेला.
तर बघू शकता मस्त असा आता आपला पिझ्झा झालेला आहे. एक दहा मिनटं पण नाही लागले, छान झाला आहे. फक्त cheese pizza हा आरोला खूप आवडतो. तर चला आता कट करूया आपण.
तर बघू शकता एकदम मस्त असं परफेक्ट कुक झालेला आहे, मागणं सुद्धा छान असं झालेलं आहे, जळालं नाही काहीच नाही. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा कसं झालं आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.
कसं झालं आरो पिझ्झा खाऊन बघ बरं. हम्म छान झालाय. तर आरोला तसं पण कांदे बिंदे काय सुद्धा नाही आवडत, शिमला मिरची असू काय नाही, म्हणून त्यासाठी फक्त cheese pizza खाल्ला बनवलाय. मस्त झाला, या तुम्ही पण खायला. तर बाहेर आपण असं cheese pizza खायला गेलो ना तर एकशे ऐंशी असं काहीतरी भेटतो. आणि घरात बघा मस्त असं झालेलं आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा, पोरांना तर खूपच आवडतो. मी पण खूप खाल्ला आज पिझ्झा. डायटिंग, बापरे डायटिंगची वाटच लागली, आता काय करणार. तर चला आता मी तुम्हाला दाखवणार आहे भेंडीची मस्त अशी सुकी भाजी. तर मी भेंडी फ्राय कशी करते ते तुम्हाला दाखवते. आपण शेंगदाणे वगैरे टाकून तर करतोच, तर त्यापेक्षा वेगळी करते मी. तर चला ब्लॉगवर कंटिन्यू बनून राहा. तर मी पहिला कापून घेतलेले बघा, एका भेंडीतून चार काप केलेले. मस्त धुवून घ्यायचं आपल्याला भेंडी आणि धुवून त्यानंतर ना छान त्याला पुसून आणि त्यानंतर त्याला मस्त असं बघा कट करून घ्यायचे चार भागेत मस्त बारीक बारीक. तर चला आता आपण त्याला बनवूया रेसिपी.
तर आज मी बनवत होती वरण भात, कारण की पिझ्झा वगैरे खाल्लेलाच होता. तर आता त्यासोबत काहीतरी करायला लागते भाजी सुकी, त्यामुळे मी झटपट अशी करून घेते, कारण की शेंगाचं कूट वगैरे कोण करायचं म्हणून झटपट अशी बनती पण आणि खूप टेस्टी लागते बघा ही भेंडीची भाजी. तर सर्वात पहिला मी आता मस्त असं चिरून घेतलं, त्यानंतर त्यात हळद, धना पावडर, लाल चटणी पावडर, एव्हरेस्ट मसाला, म्हणजे आपल्या घरात जे मसाले आहेत ना ते सर्व थोडे थोडे टाकायचे, त्यात घरचा थोडा मसाला आणि बेसन टाकायचं आपल्याला त्यात, आणि मीठ आणि त्याचबरोबर तेल, हे सर्व टाकून चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि ह्याला आणि त्यात तुम्ही अर्धा एक लिंबू पण टाकू शकता, तर माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी टाकलं नाही. आणि त्याचबरोबर आता त्याला मॅरिनेशन करून पण तुम्ही ठेवू शकता एक दहा ते पंधरा मिनटं, पण मग मी झटकीपट करून घेतलेलं, टाईम झालेला खूप त्यामुळे. आणि आरवचं पण पिझ्झा खायचा अजून चालूच होता बघा. आणि त्यात थोडीशी अद्रक लसणाची पेस्ट टाकली मी आणि आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला हाताच्या साहाय्याने. आणि तव्यावर तर खूपच छान लागते, पण आता थोडी जास्त होती त्यामुळे मी कढईत केली, पण कढईतसुद्धा मस्त लागली. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि झटकीपट बनते बघा, पाच मिनटं पण लागत नाही त्या भाजीला बनायला. तर मयंक ना लायटरसुद्धा एका जागेला ठेवत नाही, सारखं घेऊन जात असतो किचनवरनं. तर शेवटी मी आता माचीसने लावून घेत आहे गॅस आणि आपल्याला आता द्यायचं आहे फोडणी. तर फोडणीसाठी काय नाही, फक्त तेल टाकायचं आणि त्यात फक्त आपल्याला जिरं टाकायचं आहे. आणि जिरं आपलं चांगलं तडतडलं त्यानंतर ना भेंडीचं सर्व टाकायचं आपल्याला. तर मी तसंच किचन वगैरे पण आवरून घेत आहे लगे हात, कारण की काय होतं नंतर परत खूप पसारा झाला ना तर ते आपल्यावरच खूप जास्त म्हणजे लोड येऊन जातो आणि चिडचिडपणा पण होती, कारण की किचनवर एवढा पसारा झाल्यामुळे. त्यामुळे लगेच करून घ्यायचं त्या गोष्टी. तर आता मी जिरं टाकलेलं आहे तेल गरम झाल्यावर आणि थोडं ते मस्त तडतडलं तेव्हाच आपल्याला ते हे टाकायचे शे भेंडी सॉरी, आणि मस्त असं त्याला आता हलवत राहायचं आपल्याला. तर एक दोन मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे.
भेंडी थोडीशी शिजूस तर आणि थोडीशी क्रिस्पी झाली का नाही त्यानंतर ना आपल्याला बंद करायचं आहे. तर आता शिजती बघा माझी भेंडी. मंद आचेवर त्याला थोडा वेळ असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, मोकळी मोकळी ठेवून, म्हणजे जेणेकरून सर्व भेंडी व्यवस्थित अशी क्रिस्पी होतील.
हे बघा अशी. तर आपल्याला पसरवून ठेवायची व्यवस्थित. तर चला आता झाल्यावर तुम्हाला दाखवेल मी. आरोचा पिझ्झा खायचा अजून झालेला नाही, त्याने एकट्याने खाल्ला एक पिझ्झा, त्यातला मी अर्धा खाल्ला. म्हणजे संपणार आहे का नाही आज पिझ्झा?
नाही संपणार.
नाही? एवढं खाणार आहे का?
हा.
एवढा आवडतं तुला पिझ्झा? तीन चार दिवसापासून मागं लागला होता, रोज पिझ्झा कर पिझ्झा कर, म्हणून आज पिझ्झा केला बाबाच्या.
आता ना बनवायचा पिझ्झा.
हा
आता ना बनवायचा पिझ्झा.
का बर मन भरलं का आता?
रोज बनवायचा पिझ्झा.
हम्म जेवण नाही करायचं का मग?
हा. नाही.
डाळ भात खा ना.
आता पिझ्झा खाल्लं ना, आता नको भात.
हा का,
हा.
ठीक आहे चला. तर आपली भेंडी झालेली आहे आता मस्त अशी. तर चला आता त्याला झाकून ठेवते मी. आणि डाळ भात सोबत खूप टेस्टी आणि छान लागते बघा. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यावर मला नक्की कमेंट करून सांगा कशी झाली आणि कशी नाही. आणि प्लीज चॅनलवर व्हिडिओवर असेल तर लाईक करायला विसरू नका आणि त्याबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून पण ठेवा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील.